भारताच्या आणि समाज जीवनाच्या जडणघडणीत पत्रकारितेचा मोठा वाटा असल्याचं मत मान्यवरांनी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या आयोजित पत्रकार दिन सन्मान सोहळ्यात व्यक्त केले.
भारताच्या आणि समाज जीवनाच्या जडणघडणीत पत्रकारितेचा मोठा वाटा असल्याचे मत मान्यवरांनी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने आयोजित पत्रकार दिन सन्मान सोहळ्यात व्यक्त केले. हा कार्यक्रम डफरीन चौकातील IMA hall येथे उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती व माजी आमदार दिलीप माने, महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, ज्येष्ठ पत्रकार तथा सुराज्यचे संपादक राकेश टोळे, सकाळचे संपादक सिद्धाराम पाटील, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत, जिल्हाध्यक्ष अभिषेक आदेप्पा यांची प्रमुख उपस्थिती होती.
स्टेजवर यावं. आदिल.
यावेळी बोलताना दिलीप माने यांनी सांगितले की सध्याच्या धावपळीच्या युगात पत्रकारितेमुळे प्रत्येक घडामोड तात्काळ समाजासमोर येते. सोलापूरला पत्रकारितेचा मोठा आणि समृद्ध इतिहास असून या पत्रकारितेमुळे शहराच्या विकासाला चालना मिळाल्याचे त्यांनी नमूद केले.
सोलापूरच्या पत्रकाराबद्दल मला थोडं नॉलेज आहे. आदरणीय रंगांना वैद्य असू द्या, मला वाटतंय ते एक बोटे साहेब असू द्या संचारचे, असे अनेक पत्रकार, कुलकर्णी तात्या असू द्या केसरीचे, अशा अनेक पत्रकाराबद्दल मी बघितलेलं आहे. तरुण भारतचे पत्रकार कॉलेज जीवनामध्ये करत असताना त्यांचं एक विजन होतं की सोलापूर चांगलं झालं पाहिजे आणि सोलापूरच्या लोकांनी चांगलं काम केलं पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे. ही सोलापूरची एक परंपरा आहे आजपर्यंत. आज महाराष्ट्रामध्ये मागच्या 10 वर्षापासून की राजकारण अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये जनतेपर्यंत पोचण्याचं काम तुमच्या माध्यमातून केलं आहे. ते कामाख्या देवीचं असू द्या, नाहीतर अजून कुठलं असू द्या, not reachable असू द्या, किंवा कोकणात जाऊन आपण शेती करायचं असू द्या, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या माध्यमातूनच कळतात. नाहीतर आम्हाला 4-4 दिवसांना कळत होतं, पण ही तुमच्या माध्यमातून ही सगळी प्रक्रिया आमच्यापर्यंत पोचण्याचं काम करता. परवा अजितदादांचीच घटना घडली होती. आम्ही एका मित्राच्या घरी सकाळी प्रचाराच्या निमित्त जेवण करायला बसलो होतो. एकाचा फोन आला, दादांचं असं असं झालंय. प्रत्येकजण उठून रिमोटकडे पळाले की मोबाईल हे TV चालू करा म्हणून. म्हणजे हे इतकं तत्परता आहे की ही तुमच्या मीडियामुळं आम्हाला प्रत्येक गोष्ट आपल्याला म्हणजे समजली जाते, ऐकायला जाते.
महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पत्रकार संघाच्या विविध उपक्रमांचे कौतुक करत समाज आणि प्रशासन यांच्यातील दुवा म्हणून पत्रकारांची भूमिका महत्त्वाची असल्याचे सांगितले.
आपल्या सोलापूरमध्ये अतिशय चांगलं म्हणजे खेळीमेळीचं वातावरण मी पाहिलं बऱ्याच वेळा. आणि मला महत्त्वाचा विषय वाटतं की दोन पत्रकार संघ एका ठिकाणी बसलेत, ते एकमेकाला येत नाहीत. मला जुना जो एक्सपिरियन्स आहे, आम्ही तुम्हाला मागे एकदा मला वाटतं दोन जणांशी शेअर केला की मला माहितीच नव्हतं मी धाराशिवला असताना की आता मी आलो नवीन नवीन जॉईन झालो, मला वाटतं नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जॉईन झालो आणि असं जानेवारीत आला कार्यक्रम. तर मला एक दोन जणांनी सांगितलं कार्यक्रमाला या, पत्रकार संघाचा आहे. मला दोघांचा आला, मला काय माहिती आहे हे दोन वेगवेगळे आहेत ते. आणि मी एक सकाळी 8-9 वाजता गेलो आणि एकालाच गेलो आणि मग फोन येत होते, पण मला वाटलं काय ते आलो कार्यक्रमाला तर झाला असेल विषय. नंतर मला ते 8 दिवसानंतर कळलं की अरे ते दुसरे नाराज झाले. अरे रे रे, मला म्हणलं एक कुठला मराठी होता आणि एक दुसरा कुठला श्रमिक होता, काय होतं, मग तिथलं वेगवेगळे दोन प्रकार होते. मग ते मला विशेष वाटतं की किमान दोन्ही पत्रकार संघवाले इथं आलेले आहेत, म्हणजे ते तुमचं खेळीमेळीचं वातावरण आहे, एकमेकाशी तुम्ही शेअरिंग करता अल्टिमेटली. आणि मला विशेष वाटतं की आपल्या इकडंच मला वाटतं ती तुम्ही आपल्याकडं म्हणजे लोक नेहमी दाखवतात आपलं जे तुमच्या ज्या संघाने एकत्र येऊनच ते तुमची जी राहण्याची काय ती सोसायटी केलेली आहे, ते मला डिटेल नाही माहिती, परंतु मला युनिक दिसलं की किमान तुम्ही म्हणजे आपल्या संघाचा उद्देश तोच असतो की आपल्या बरोबरचे जे लोक आहेत त्या प्रत्येकाची काय कॅपॅसिटी नसते, जागा घेण्याचं असेल, प्रत्येक आर्थिक परिस्थिती तेवढी चांगली नसते, तर किमान तुम्ही पाठपुरावा करून त्यासाठी तुम्ही एक सोसायटी केलेली आहे, तुम्ही मला डेव्हलपर पण तुमच्या नेमलेला आहे. तर मला वाटतं की असं अल्टिमेटली आपल्या संघाचं काम तेच आहे की आपले जे काही, कारण सगळ्या बांधवांची कॅपॅसिटी सारखी नसते, मला वाटतं की आपल्या जे तुमचे काम आहे ते असंच पुढे चालू ठेवत राहावं आणि आपलं जे खेळीमेळीचं वातावरण आहे ते असंच आम्ही जोपर्यंत इथं आहे तोपर्यंत आमच्यासोबत राहावं.
यावेळी राकेश टोळे, सिद्धाराम पाटील व मनीष केत यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
संख्या वाढलेली नाही तर जेवढे काही नागरिक आहेत ते सगळे पत्रकार बनले. कारण पूर्वी माध्यमं ही ठराविक लोकांची मक्तेदारी होती, आता समाज माध्यमं ही समाजातल्या प्रत्येक घटकाची हक्काची व्यासपीठं बनली. त्यामुळं तुम्हाला जे व्यक्त व्हायचं आहे ते व्यक्त करण्यासाठी तुमच्याकडं वृत्तपत्र नावाचं साधन होतं किंवा चॅनल होतं. आज प्रत्येक माणसाकडं त्याचं हक्काचं चॅनल आहे, त्याचं व्यासपीठ आहे. त्यामुळं असं काही स्पेसिफिकेशन राहिलेलं नाही की हा पत्रकार तो पत्रकार. भारतामध्ये जितकी लोकसंख्या आहे किंवा जगामध्ये जितकी लोकसंख्या आहे ते सगळे आजच्या मितीला पत्रकार आहेत. संवादाची ही साधनं इतक्या झपाट्यानं बदलली गेल्या 5-1 वर्षात. म्हणजे आमच्या काळी 42 वर्षापूर्वी अगदी खेड्यावरून जेव्हा आम्ही फोटो इलेक्ट्रॉनिक्स आणि नंतर DTPवर आलो, तो काळसुद्धा स्लो होता. त्यानंतर 90च्या दशकामध्ये जेव्हा चॅनल आली, आधी दूरचित्रवाणी एकच होतं आपलं, ते दिवसभरात एक कार्यक्रम असायचा, एक बातमीपत्र असायचं, पण नंतर 24 तास वाहिन्या सुरू झाल्या. तेव्हाही असं वाटलं की आता पत्रकारितेत केवढे बदल होत आहेत. नंतरच्या काळामध्ये इंटरनेट आल्यावर आणखीन याची गती वाढली. एक काळी मला आठवतंय, म्हणजे आम्ही जेव्हा पहिल्यांदा फॅक्स मशीन घेतलं होतं ते बघायला देशभरातून लोक आले होते, काय आहे. आणि त्यावेळी आमचे एक संपादक होते, ते चीनमध्ये गेले होते आणि ते चीनमधून पहिला फॅक्स पाठवणार होते. तेव्हा आमच्यामध्ये चर्चा होती की आता चीनमधून चीनी भाषेत फॅक्स इकडे आला तर तो मराठीत कसा होईल.
म्हणजे भल्या भल्यांचं अज्ञान होतं, कारण हा सगळा बदल त्या काळात नवीन होता. पण गेल्या 8-10 वर्षातला बदल जर बघितला तर तुम्ही स्तिमित होऊन जाल, इतका बदल प्रचंड घडतोय. रात्री झोपताना जे काही वाटतंय ते सकाळी नसतंय. या बदलाला सामोरं जाण्यासाठी आपल्याला अतिशय तयार राहणं आवश्यक आहे.
खरं तर अशा उपक्रमाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जिथं आपण एकत्रित येतो तिथे अनेक विषयांची चर्चा होते. जसं आत्ता पत्रकारांच्या समस्या, अडचणी, त्यांच्या उन्नतीच्या संदर्भात देखील विषय येतात. तसं याचं आयोजन करण्यामागची जी भूमिका असते त्याच्या निमित्ताने काही चिंतन पण होत असतं. प्रत्येक माणूस आपल्यावरती होणाऱ्या संस्कारानुसार वागत असतो. हिकीज गॅजेटपासून भारतामध्ये एका अर्थाने पत्रकारितेला सुरुवात झाली असं म्हणतात आणि त्या वंदे मातरमला यंदाच्या वर्षी 150 वर्ष पूर्ण होत आहेत. तर ते वंदे मातरमचं काय मोल होतं हे आपल्याला आत्ता ध्यानात येऊ शकतं, कारण त्याच्या आधीचे लढे बघितले, 1857 असेल किंवा नंतर देखील भारताचा स्वातंत्र्य लढा पाहिला तर वंदे मातरमने भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात फार मोठं योगदान दिलं होतं. ते भारतातल्या एका पत्रकाराची देणगी होती आणि अशा निमित्ताने पत्रकारांना असे खूप पुष्कळ गोष्टी आहेत, पण वेळेची मर्यादा ध्यानात घेता मला असं वाटतं की आपण अशाही गोष्टी ज्या पत्रकारांना बूस्ट करतात, उन्नत करतात, त्यांना प्रेरणा देतात, अशा गोष्टी समोर यायला पाहिजे. या निमित्ताने वंदे मातरमला 150 वर्ष होत आहेत, तर आपण त्यांचं स्मरण करणं उचित आहे आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा.
मुळात काय आहे की 6 जानेवारीला पत्रकार दिन असतो आणि त्या दिवशीच कार्यक्रम करावा असं सगळ्यांची मागणी होती. परंतु गेल्या अनेक वर्षापासून 6 जानेवारीला श्रमिक पत्रकार संघाचा कार्यक्रम असतो. त्यामुळं आम्ही महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाने ठरवलं की 6 तारखेला आपण कार्यक्रम घ्यायचा नाही, महिनाभरात कधीही कार्यक्रम घेऊ, कारण आम्ही दोघंही एकत्र कार्यक्रम करतो आणि दोघंही एकत्र असतो, श्रमिक पत्रकार संघ आणि महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ. की मला काय झालं की पूर्वी शेतकऱ्यांची जमीन 100-100 200-200 एकर असायची, परंतु काळानुसार शेतकऱ्यांची मुलं वाढत गेली तशी जमिनीचं वाटप होत गेलं. आज शेतकऱ्यांना 1 एकर 2 एकर फक्त जमिनीवर आलेत आणि त्यामुळं शासनाने ठरवलं की शेतीपूरक व्यवसाय शेतकऱ्यांना द्यावा. आमचंही मालक तसंच झालेलं आहे. आमची आज पाठीमागं जर आम्ही 25-30 वर्षापूर्वी बघितलं तर पत्रकारांची संख्या फार कमी होती. आज मात्र डिजिटल मीडिया आणि इतर सर्व मीडिया वाढल्यामुळं आमची संख्या मोठ्या प्रमाणात झालेली आहे, परंतु जाहिरात देणाऱ्यांची संख्या मात्र तेवढीच आहे. तर माझी विनंती आपल्याला एवढीच आहे की ज्या शासनाच्या विविध योजना आहेत त्या योजनासंदर्भात प्रत्येक जिल्ह्यामध्ये पत्रकार आणि त्यांचा परिवार एक शिबिर घ्यावं. केंद्र शासनाच्या असतील, राज्य शासनाच्या असतील, त्या योजना पत्रकारांना सांगाव्यात. आणि आपल्यासारखे लोक आहेत ज्यांच्या बँका आहेत, त्यांनी आमच्या पत्रकार आणि परिवाराला कर्ज द्यावं, जेणेकरून छोटे मोठे व्यवसाय आमचे पत्रकार सुरू करतील आणि पत्रकारितेबरोबर त्या व्यवसायामुळं आमच्या पत्रकार आणि त्यांच्या परिवाराला उभं राहायला मिळेल. तर एवढी विनंती करतो.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजित पवार यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कविता काजळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रुती माने गांधी यांनी मानले. या सन्मान सोहळ्यास जिल्ह्यातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.